मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन जी आर आलेला आहे आणि या जी आरनुसार या योजनेमध्ये आता सर्वात मोठे बारा बदल करण्यात आलेले आहे आणि हे बारा बदल प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. तर हे सर्व बारा बदल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सरळ आणि सोप्या भाषेत समजवून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा हा माझी लाडकी बहीण योजनेबाबतचा नवीन जी आर आहे जो बारा जुलै रोजी आलेला आहे. तर येथे दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवणे याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर हे पूर्ण बारा बदल आपण येथे पाहूया. तर येथे पहिला बदल आहे, येथे माहिती दिलेली आहे की कुटुंब याचा अर्थ म्हणजे पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असा दिलेला आहे. त्यानंतर येथे जो दुसरा बदल आहे तो म्हणजे एखाद्या महिलेचं नवीन लग्न झालं असेल तर तिच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये तिचं नाव नसतं आणि रेशन कार्डमध्ये जर का नाव टाकायचं म्हटलं तर येथे खूप दिवस वाया जातात आणि या योजनेचा जर का आता फॉर्म भरायचा राहिला तर येथे रेशन कार्डमध्ये जर नाव नाही तर ती महिला फॉर्म भरू शकत नाही. तर अशा परिस्थितीत आता सरकारने नवीन बदल केलेला आहे. येथे जर का त्या महिलेकडे त्यांचं लग्नाचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट असेल आणि रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर अशा परिस्थितीतसुद्धा ते त्यांच्या सासरचे जे रेशन कार्ड आहे तर ते उत्पन्न दाखल्याच्या जागेवर आता अपलोड करू शकते. म्हणजेच महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल आणि मॅरेज सर्टिफिकेट त्यांच्याकडे असेल तर ते आता रेशन कार्ड हे उत्पन्न दाखल्याच्या जागेवर आता अपलोड करू शकणार आहात. त्यानंतर दुसरा जो बदल आहे तो म्हणजे एखाद्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल आणि तिचं लग्न महाराष्ट्राच्या मुलासोबत किंवा पुरुषांसोबत झालं असेल तर ती तिच्या पतीचे हे डॉक्युमेंट अपलोड करू शकते. त्याच्यात पण काही बदल झालेला आहे, तो म्हणजे येथे जन्म दाखला, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल, तसेच परत दोन डॉक्युमेंट आहेत ती म्हणजे याशिवाय त्या महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड अपलोड करू शकते किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्डसुद्धा पतीचे अपलोड करू शकते, लक्षात ठेवा. त्यानंतर जो चौथा बदल आहे, सदर योजनेमध्ये आता पो लाभ घेण्यासाठी पोस्टाचं खातं असेल ते सुद्धा येथे चालणार आहे. पोस्ट पेमेंट बँकचं आर डी सर्व्हिसचं जे असेल आर डीचं खातं चालणार नाही, पोस्ट पेमेंट बँकचं खातं चालेल, लक्षात ठेवा. त्यानंतर या योजनेचा जो पाचवा बदल आहे तो म्हणजे आता येथे महिलेचा लाईव्ह फोटो घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचा जो पासपोर्ट फोटो असेल महिलेचा तर त्याचा फोटोसुद्धा काढून तुम्ही अपलोड करू शकता आणि तो सुद्धा येथे ऑनलाईन अर्ज करताना ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर जो सहावा बदल आहे तो म्हणजे सदर योजनेसाठी मोफत निशुल्क पद्धतीने बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांद्वारे महिला येथे अर्ज करून घेऊ शकता. त्यानंतर जो सातवा बदल आहे तो म्हणजे केंद्र शासनाच्या खूप विविध योजना आहेत आणि या योजनांमध्ये के वाय सी करावी लागत असते आणि येथे उदाहरण दिलं आहे जसं की पी एम किसान योजना, मनरेगा किंवा पी एम स्वनिधी योजना किंवा P M M V Y योजना. तर अशा योजनांचा एखाद्या महिलेने लाभ घेतला असेल आणि त्या योजनांचा लाभ घेताना के वाय सी केलेली असेल तर अशा महिलांना आता इथे परत के वाय सी करण्याची गरज नाही. ते फक्त ऑफलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या योजनेचा डायरेक्टली लाभ येथे घेऊ शकता. त्यानंतर जो आठवा आठवा बदल आहे तो म्हणजे गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, रोजगार सेवक अशा सर्व ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांची येथे ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि या समितीचे संयोजक हे ग्रामसेवक राहणार आहेत व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहणार आहे. आणि या समितीमार्फत येथे गाव पातळीवर शिबिर आयोजन म्हणजेच कॅम्प आयोजित करण्यात येणार आहे आणि या कॅम्पद्वारे ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोघी पद्धतीने गावकऱ्यांच्या गावातील लाभार्थी महिलांची येथे नोंदणी ही ॲप आणि पोर्टलवरती करण्यात येणार आहे. त्यानंतर येथे जो नववा बदल आहे तो म्हणजे ग्रामस्तरीय जी समिती गठन केलेली असेल त्या समितीने जे फॉर्म भरलेले असतील ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो त्यांची अंतिम लाभार्थ्यांची जी यादी आहे तर ती प्रत्येक शनिवारी येथे गावचावडीवर वाचन क तिचं करण्यात यायला पाहिजे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे सुद्धा प्रसिद्ध करण्यात यायला पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत. तसेच या यादीमध्ये कोणाला काही प्रॉब्लेम वाटत असेल ते येथे तक्रारसुद्धा नोंदवू शकता. त्यानंतर जो दहावा बदल आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता महानगरपालिकेचा जो एरिया असेल तिथेसुद्धा तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती आता गठीत करण्यात येणार आहे आणि त्यांचा जो वार्ड असेल त्या वार्डमध्ये जेवढ्याही लाभार्थी महिला असतील तर त्यांचे फॉर्म या समितीकडून भरून घेण्याचे सांगितलेले आहे. त्यानंतर जो अकरावा बदल आहे तो म्हणजे तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात यावी आणि जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख करणे याबाबतची माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो बारावा बदल आहे तो म्हणजे नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच सेतू केंद्र चालक, आशा सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र यांना अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांनी जेवढे फॉर्म भरलेले असतील, जे फॉर्म सक्सेसफुल झाले असतील ॲपद्वारे किंवा पोर्टलवरती, तर ते सक्सेसफुल झाल्यानंतर प्रति फॉर्म त्यांना इथे पन्नास रुपये प्रोत्साहनपर भत्ता देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे होते हे बारा बदल आणि येथे हा शासन निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीसपासून हे सर्व नियमअटी येथे लागू करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला महिलेचा लाईव्ह फोटो काढण्याची गरज नाही आहे, त्या जागेवर पासपोर्ट फोटो अपलोड करू शकता आणि ज्या महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये असेल ते आता त्यांच्या पतीचं जे रेशन कार्ड आहे ते सुद्धा इथे अपलोड करू शकता. तर हे होते नवीन बारा अपडेट्स जे मी तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेत सांगितलेले आहेत. तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. या जी आरची पी डी एफ ची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पुढचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.